हे हाय हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत की पीकॉक मंगळसूत्र कसं बनवणार. हे खूप वेगळ्या ट्रेंडमध्ये मी बनवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये मी काही मंगळसूत्राचे चेन आणि ज्या गोल्डन चेन आहेत त्या यूज केलेल्या आहेत आणि पीकॉक पर्ल्स यूज केलेले आहेत. अतिशय सुंदर दिसतं आणि युनिक असं मंगळसूत्र आहे. तर चला पाहूया. इथे काही ज्या मंगळसूत्राच्या चेन आहेत त्या नऊ सेंटीमीटर अशा कट करून घेतलेल्या आहेत मी आणि त्याच्यामध्ये गोल्डन चेन ज्या आहेत त्यासुद्धा नऊ सेंटीमीटरमध्ये कट करून घेतले. या पद्धतीने एक पर्ल जो आहे तो पर्लच्या साहाय्याने आपण जो पिकॉकचा पीस आहे तो तयार करून घेतला आणि त्यानंतर जो सेकंड आहे तो सुद्धा व्यवस्थितरित्या आपण तो काय केला की तारेच्या साहाय्याने बांधून व्यवस्थितरित्या ते जे पर्ल आहेत त्याबरोबर त्या पिकॉकचा जो आहे त्याच्याभोवती बरोबर रॅप करून ते फिक्स करून घेतले. त्यानंतर काही जे गोल्डन कलरचे छोटे मणी आहेत ते त्याच्या वरच्या बाजूने लावून असे हे दोन आपण तयार करून घेतले, ज्या मंगळसूत्राच्या वाटी म्हणून आपण वापरणार आहोत. यानंतर आपण घेतली एक तार. त्या तारेमध्ये आपण एक ग्रीन कलरचा क्रिस्टल घेतला आणि हा जो पिकॉकचा कुंदन आहे त्याच्या बरोबर पाठीमागच्या साईडने त्याला होल असतात, तिथून ती तार काढून या पद्धतीने त्या तारेमध्ये तो इन्सर्ट करून घेतला. त्यानंतर एक क्रिस्टल, एक ऑरेंज कलरचा क्रिस्टल, एक गोल्डन मनी, त्यानंतर ऑरेंज कलरचा क्रिस्टल, आणि ग्रीन कलरचा क्रिस्टल. त्यानंतर हे दुसरा जो आहे तो त्याच्यामध्ये इन्सर्ट करून दोन्ही बाजूनी त्याला जे लूप आहेत ते बनवून घेतले. या पद्धतीने आपले हे पेंडंट रेडी आहे. आता ज्या आपण मंगळसूत्राच्या चेन कट करून घेतल्या होत्या त्या काय करायच्या, तीन एम एमची जी वायर आहे त्यातून ते तीन एम एमच्या वायरनी जे लूप आहे पेंडंटचं त्या लूपमध्ये ते काय करायच्या, व्यवस्थितरित्या रॅप करून त्याला अटॅच करून घ्यायच्या. या पद्धतीने अटॅच करताना त्याला दोन ते तीन वेळा फक्त व्यवस्थितरित्या बाइंड करून घ्यायचं. त्यानंतर काय केलं की एका तीन एम एमच्या वायरमध्ये एक मोती आणि एक ऑरेंज कलरचा क्रिस्टल या पद्धतीने ओवून त्यामध्ये जे आपण गोल्डन कलरची जी चेन कट करून घेतली होती ती त्याच्यामध्ये इन्सर्ट केली आणि तीन एम एमच्या वायरनी ते व्यवस्थित पॅक करून घेतली. याप्रमाणे सर्व चेन आणि जे गोल्डन चेन आहे हे ओवून घेतले आणि त्याला अटॅच करून घेतले. पाहू शकता तुम्ही आपले हे मंगळसूत्र रेडी आहे. खूप सुंदर झालेलं आहे, खूप छान आहे. तुम्ही एकदा बनवून नक्की पहा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. या पद्धतीचेच वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्राच्या सिरीज तुमच्याकडे येतील. तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.